मी अशोक पवार, कोल्हापूर शहर व जिल्हा नागरिक कृती समिती. कोल्हापूर शहरामध्ये एकमेव असणारा महाराष्ट्र शासनाचा छत्रपती शिवाजी स्टेडियम जलतरण तलाव 1993 साली हा बांधण्यात आलेला आहे आणि त्या 93 सालापासून आज अखेर शासनानं याला एक रुपयाही निधी दिलेला नव्हता. या ठिकाणी आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय पातळीवरील खेळाडू तयार झालेले असताना या खेळाडू आणि नागरी कृती समिती असेल यांच्या रेट्यामुळं या ठिकाणी या 6 महिन्यापूर्वी 81 लाख रुपयाचा निधी जिल्हा नियोजन समितीमधून या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. परंतु आज अखेर या कामाची प्रगती या ठिकाणी दिसून येत नाही, म्हणून आम्ही आज या ठिकाणी शिष्टमंडळाद्वारे विचारणा करण्यासाठी आलो होतो. बोला.
आज शिष्टमंडळात क्रीडा अधिकारी अडसुळे मॅडम आणि PWDचे अधिकारी आशिष पाटील साहेब उपस्थित होते. ह्या दोघांनी आम्हाला आश्वासित केले की 1 एप्रिलपर्यंत टँक सर्वसामान्यांसाठी खुला करून देतो. कलेक्टर साहेबांनी त्यांना सूचना केलेल्या आहेत, सामान्य नागरिकांसाठी लवकरात लवकर टँक खुला करून द्या. आज आम्ही त्यांच्याकडे एवढीच मागणी केली आहे की कोल्हापूर शहरामध्ये खाजगी सगळे दोनच तलाव सुरू आहेत, त्यांचे रेट आहेत 70 रुपये आणि 118 रुपये. सामान्य नागरिकांना ते तिकीट परवडणार नाही आणि ह्याच टँकवरती कोल्हापूर शहराच्या मध्यवर्ती असल्यामुळं सामान्य घरातील मुलं ह्या टँकमध्येच पोहायला शिकतात. म्हणून आम्ही त्यांना विनंती केली की 15 मार्चला आपण टँक सुरू करा, पण काही तांत्रिक अडचणी जर निर्माण झाल्या तर 1 एप्रिलला टँक सुरू करतो असं आश्वासित आम्हाला PWDचे अधिकारी आणि क्रीडा अधिकारी आश्वासित केलेलं आहे. आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून आता इथून निघालेलो आहे. जर त्यांनी 1 एप्रिलला टँक सुरू केला नाही तर आम्ही क्रीडा अधिकाऱ्याला कुलूप घालणार, क्रीडा PWD ऑफिसला कुलूप घालणार आणि वेळ पडली तर आम्ही कलेक्टरांच्या साहेबांच्या केबिनलाही कुलूप घालू. कारण कलेक्टर साहेबांची जबाबदारी आहे. कलेक्टर साहेब ह्या ट्रस्टचे प्रमुख आहेत, त्यांनी हे काम लक्ष घालून पूर्ण करून घ्यायला पाहिजे. आणि पालकमंत्री महोदय असतील किंवा विद्यमान आमदार असतील यांनी पण या कामामध्ये लक्ष घालून सामान्य नागरिकांनी तलाव लवकरात लवकर खुला करून द्यावा. नाहीतर छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमची ग्राउंडची जी परिस्थिती झाली आहे, 1,82,000 रुपये खर्च होऊन ते काम अपूर्ण आहे आणि ते काम झालं आहे की नाही सामान्य नागरिकांना कळत नाही. अशी परिस्थिती तलावाची आम्ही होऊन देणार नाही. जर तशी परिस्थिती निर्माण करायचा प्रयत्न प्रशासन केला तर आम्ही टालाखोड आंदोलन 100% करणार.
खाजगी तलावांच्या झोळ्या भरायसाठीचं काय षडयंत्र सुरू आहे असं वाटतंय का? शंका आहे का?
शंका आहे आमची.
सद्य परिस्थिती जर विचार केला तर कोल्हापूर महानगरपालिका सगळे तलाव बंद केलेत. कोल्हापूर महानगरपालिका खाजगी तलावांनी उन्नती आणण्यासाठी प्रयत्न करतच आहेत. पण आता आम्हाला अशी शंका व्हायला लागल्या की महाराष्ट्र शासनाचा एकमेव तलाव आहे, ती पण प्रशासन खाजगी तलाव चालावेत म्हणून हे तलाव बंद करण्याचा घाट घालत आहेत का, अशी आम्हाला शंका आहे. म्हणून आम्ही आज आंदोलन म्हणजे निवेदन द्यायला आलतो आणि ह्यांना इशारा म्हणूनच दिला आहे, जर तलाव 1 एप्रिलला सुरू केला नाही तर आम्ही टालाटोक आंदोलन 100% करणार.